महापालिकेच्या निवडणुका जाहीर होताच महाराष्ट्राच्या राजकारणात नवनवीन ट्विस्ट यायला सुरुवात झाली आहे. आपण आजच बघितलं की काँग्रेसचे एकेकाळी बलाढ्य नेते असलेले राजीव सातव यांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांनी नुकताच विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आहे. असे विविध ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळू शकतात. त्यापैकीच एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. ही बातमी अशी आहे की ज्यामुळे महापालिका निवडणुकाचं संपूर्ण गणित बदलण्याची शक्यता आहे. मुंबई वगळता राज्यातील अठ्ठावीस महानगरपालिकामध्ये काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ही आघाडी नेमकी कुठे आणि कशी होणार आहे. जर का ही आघाडी यशस्वी झाली तर महायुतीसमोर हे किती मोठं आव्हान येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये ठरणार आहे आणि या निर्णयामागचं खरं राजकारण काय आहे. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे संतोष आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मंडळी, महापालिका निवडणुकाच्या तोंडावर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे आणि ही आघाडी झाली तर राज्यातील महायुतीसमोर मोठं राजकीय आव्हान उभं राहणार आहे. सर्वात आधी बातमी काय आहे ते स्पष्ट समजून घेऊया. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची सोमवारी रात्री मुंबईतील दादर परिसरात राजगृह येथे बैठक पार पडली. या बैठकीत मुंबई वगळता राज्यातील उर्वरित अठ्ठावीस महानगरपालिकामध्ये एकत्र निवडणूक लढवण्याबाबत प्राथमिक चर्चा झाली आहे आणि सकारात्मक संकेत मिळाले अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या सुरू आहे. म्हणजे स्पष्ट शब्दात सांगायचं झालं तर काँग्रेस आणि वंचित एकत्र आले तर मुंबई सोडून महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या महापालिकामध्ये नवं राजकीय समीकरण तयार होऊ शकतं. आता प्रश्न पडतो, मुंबई महापालिका का वगळण्यात आली? याचं कारण म्हणजे काँग्रेसच्या मुंबई अध्यक्षा आमदार वर्षा गायकवाड त्यांनी यापूर्वी स्पष्ट भूमिका घेतली आहे की काँग्रेस मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळावर लढणार आहे. त्यामुळे काँग्रेस वंचित आघाडी मुंबईपुरती मर्यादित न राहता मुंबई बाहेरच होण्याची शक्यता जास्त आहे. आता आपल्यासमोर एक प्रश्न उभा राहतो तो म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष आहे आणि मग ही स्वतंत्र आघाडी कशी होणार? तर महाविकास आघाडीचं धोरण असं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक पातळीवर आघाडी करण्याचं स्वातंत्र्य घटक पक्षांना पूर्णपणे दिलं आहे. म्हणजेच काँग्रेसला वंचित सोबत आघाडी करण्यासाठी महाविकास आघाडीची परवानगी घ्यायची गरज नाही. आता वंचित बहुजन आघाडीची भूमिका समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मागील विधानसभा निवडणुकीत वंचितने जवळपास दोनशे जागा लढवल्या होत्या. त्यांना सुमारे तीन दशांश सहा टक्के मते मिळाली. मात्र बहुतेक ठिकाणी त्यांचे उमेदवार पराभूत झाले होते. यामध्ये विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या सुमारे वीस उमेदवारांचा पराभव वंचितमुळे झाल्याचा आरोपही या निवडणुकीत झाला होता. म्हणूनच वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप अनेकदा करण्यात आला.
पण आता परिस्थिती थोडी वेगळी दिसते आहे. वंचित बहुजन आघाडीने गेल्या काही काळात केवळ दलित मतदारसंघापुरतीच मर्यादित न ठेवता अल्पसंख्याक, ओबीसी आणि भटक्या जमातीमध्येही संघटन वाढवलं आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी घेतलेल्या मुंबईमधील संविधान सन्मान सभांना मोठा प्रतिसाद जनतेकडून मिळालेला दिसतो. याचा अर्थ काय? जर वंचित आणि काँग्रेस एकत्र आले आणि मतांचं विभाजन टळलं तर अनेक महापालिकामध्ये महायुतीसाठी ही आघाडी थेट डोकेदुखी ठरू शकते. इथेच खरी राजकीय खेळी सुरू होते. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे तर वंचितचा थेट संपर्क तळागाळातील मतदारांशी आहे. हे समीकरण जर जमलं तर काही शहरामध्ये निकाल पूर्णपणे बदलू शकतात. मात्र महायुती ही शांत बसणार नाही. ऐनवेळी आपल्या हुकुमी एक्का ते नक्कीच काढतील. ज्या ठिकाणी वंचित प्रभावी आहे त्या ठिकाणी महायुतीकडून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचा रिपब्लिकन पक्षाला ते पुढे केले जाऊ शकतात. म्हणजेच दलित मतावर थेट लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हे सगळं घडत असतानाच एकीकडे ठाकरे बंधू एकत्र असल्याचं चित्र दिसतंय तर दुसरीकडे काँग्रेस वंचित आघाडी तयार होत आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, दोन हजार सव्वीसच्या महापालिका निवडणुका केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नसून त्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची सेमीफायनल ठरणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, काँग्रेस आणि वंचित यांचं जागा वाटपाचं गणित जुळतं का, की मागील वेळेसारखं ऐनवेळी आघाडी फिसकटते? याचं उत्तर पुढच्या काही आठवड्यामध्ये आपल्याला मिळणार आहे. तोपर्यंत तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. काँग्रेस वंचित आघाडी यशस्वी होईल का, की महायुती पुन्हा एकदा गेम फिरवेल? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला जरूर Subscribe करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.